नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल तीळ आणि शेंगदाण्याची मार्केटसारखी कुरकुरीत आणि खुसखुशीत चिक्की बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही बघितली आणि ह्याच रेसिपीच्या रेशोने तुम्ही घरी चिक्की बनवली तर अजिबात चुकणार नाही तुमची चिक्की, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. अगदी 9 शिके पण असतील, पहिल्या वेळेस परफेक्ट चिक्की बनवू शकणार. मार्केटची चिक्की ना कडक राहते ना खाल्ल्यानंतर ती दाताला चिटकते, तशीच्या तशीच चिक्की आहे. कोणता असा टॉप सिक्रेट आहे ज्याच्याने ही चिक्की एकदम परफेक्ट बनते. फक्त तुम्हाला गुळाचा पाक परफेक्ट शिजवावा लागेल. तो परफेक्ट शिजला की चिक्की अजिबात चुकत नाही. ही चिक्की एकदा बनवून पहा, ना तुमची चिक्की कडक बनणार दगडासारखी, ना तुमची चिक्की खाताना दाताला चिटकणार नाही, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. एकदा चॅनलवर आला तर रेसिपी पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता रेसिपी बनवताना सर्वात महत्त्वाचे साहित्य काय लागणार आणि त्याचं प्रमाण किती आहे ते सुद्धा तुम्ही समजून घ्या. इथे मी रेसिपीसाठी सफेद तीळ घेतलेली आहेत, पॉलिशवाली तीळ घ्यायची नाही, जी एकदम पांढरी तीळ असते ना ती नाही घ्यायची. आणि 250 ग्राम तीळ घेतलेली आहे, तर त्यासाठी शेंगदाणे किती घेतलेले आहेत, फक्त 150 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. किंवा तुम्ही असं करू शकता, अर्ध्या प्रमाणामध्ये तीळ घेऊ शकता आणि अर्ध्या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलं तरी काही हरकत नाही, किंवा दोघांपैकी एकाचं माप जास्त घेतलं तरी चालेल. आता गूळ किती घ्यायचा आहे, गूळ आपल्याला 250 ग्राम घ्यायचा आहे किंवा 300 ग्राम घेतलं जास्तीत जास्त तरी चालेल. फ्लेवरसाठी आपल्याला वेलची पावडर घ्यायचा आहे आणि साजूक तूप इथे मी 1 चमचा घेतलेला आहे. तसं तर दाखवण्यासाठी जास्त घेतलेला आहे, फक्त ह्याच्यामधला 1 चमचा किंवा जास्तीत जास्त 2 चमचा लागू शकतो. चला तर आता रेसिपीला फटाफट सुरुवात करूया. आता आपल्याला चिक्की बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅन पाहिजे आणि नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे. आता सर्वात अगोदर आपण तीळ भाजून घेऊ. आता इथे संपूर्ण तीळ आपल्याला या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्या तिळला आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनिटापर्यंत गॅसला मंद करून भाजून घ्यायचा आहे. तिळचा कलर सुद्धा वेगळा व्हायला नाही पाहिजे, म्हणजे जास्त डार्क रंगावर आपल्याला तीळ भाजून घ्यायला नाही पाहिजे, फक्त याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, म्हणजेच की कच्चा वास निघून जायला पाहिजे. तसं बघायला गेलं तर हे तीळ देशी तीळ आहेत बरं का, आणि देशी तीळ वापरायचं आहे आपल्याला ह्या रेसिपीसाठी. तसं तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहे. आणि चिक्की बनवताना सर्वात महत्त्वाचं काय असतं, गूळ किती प्रमाणामध्ये आपल्याला शिजवावं लागतं. तसं बघायला गेलं तर लाडूसाठी वेगळा आपल्याला पाक शिजवावा लागतं आणि चिक्कीसाठी वेगळा पाक शिजवावा लागतो. चिक्की बनवताना आपल्याला पाक जास्त वेळ शिजवावा लागतो आणि रेसिपी पूर्ण पाहिल्यावरच तुम्हाला कळेल पाक किती प्रमाणामध्ये शिजवायचा आहे. मी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवणार आहे, लाडूला किती वेळपर्यंत आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे आणि चिक्कीचा तर तुम्ही बघतच आहात. तर मंडळी, तिळाचा मस्त खमंग वास येत आहे आणि तुम्ही आवाज ऐकत असाल, असे चट चट चटकायला पाहिजे. 3 ते 3.5 मिनिटं लागली मला तीळ पूर्ण भाजून घ्यायला. आता काय करायचं आपल्याला, हे तीळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर याला थंड करून घ्यायचं आहे. सेम पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे.
शेंगदाण्याला मस्त डाग पडेपर्यंत आणि भेगा पडेपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. शेंगदाण्यालाही थोडासा वेळ लागतो बरं का, एक 4 ते 5 मिनिट लागतात. आणि गॅस आपल्याला मंद किंवा मध्यम आचेवर करायचा आहे. आणि ही संपूर्ण रेसिपी बनवताना एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला देतो. कधी तुम्ही पॅन घेत असाल तर जाड बुडाचा पॅन घ्यायचा आहे. जाड बुडाचा पॅन घेतल्याने काय होतं, हीट पकडून राहते. शिवाय कोणतीही जिन्नस आपण भाजत असणार किंवा पाक बनवत असणार तर तो जळणार नाही. म्हणूनच जाड बुडाचा पॅन जास्त महत्त्वाचा आहे ही रेसिपी बनवताना. गॅस मध्यम स्लो मध्यम स्लो करून शेंगदाण्याला मस्त असं डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इतक्या वेळापर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि पाहू शकता शेंगदाण्याला भेगाही मस्त पडलेले आहेत. आता काय करायचं, ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. तीळ चांगल्या प्रकारे थंड झालं की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. संपूर्ण तीळ काढून घ्यायचं नाही बरं का, थोडंसं तीळ आपल्याला उरवून ठेवायचं आहे. आता यासोबतच आपल्याला संपूर्ण शेंगदाणे सुद्धा तिळाबरोबर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे नाही उरवलं तरी काही हरकत नाही, पण दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. आता याला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक पावडर करून घ्यायचं नाही. मिक्सरला बंद चालू बंद चालू करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदाच तुम्ही चालू करून ठेवला तर ह्याला तेल सुटू शकतं, म्हणून बंद चालू बंद चालू करून जाडसर वाटून घ्या. तर मंडळी, तीळ आणि शेंगदाणे असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. असं जाडसर वाटून घेतलं तर तीळ दिसायलाही चांगलं दिसतं आणि टेक्स्चर सुद्धा एकदम चांगला येतो आणि चव सुद्धा एकदम चांगली लागते चिक्कीची. म्हणून आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे, बंद चालू बंद चालू करून असं वाटून घ्यायचं आहे. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया. आता सेम पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला जवळपास 1 ते 1.5 चमचा आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. आता तूप वापरल्याचे दोन फायदे आहेत. एक तर चिक्कीमध्ये चव चांगली येते आणि चिक्की एकदम शायनिंगला चांगली दिसते, एकदम मार्केटच्या चिक्की सारखी एकदम चकाकी दिसते. म्हणून आपल्याला तूप वापरणं फारच गरजेचं आहे. आता तूप चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे आपल्याला पिवळं गूळ वापरायचं आहे. तुम्ही वाटलंच तर काळं गूळ वापरलं तरी काही हरकत नाही. इथे मी पिवळं गूळ का वापरलेला आहे, चिक्की दिसायला चांगली दिसायला पाहिजे म्हणून मी इथे पिवळं गूळ वापरत आहे. देशी पिवळं गूळ आहे बरं का, तुम्ही काळं गूळ वापरलं तरी काही हरकत नाही, जसं की मी तुम्हाला अगोदरपासूनच सांगत आलेलं आहे. आणि इथे आपल्याला बारीक लक्ष द्यायचं आहे पाक शिजवताना. अगोदर आपल्याला गुळाला चांगल्या प्रकारे वितळून घ्यायचं आहे, मगच ह्याची प्रोसेस एकदम फटाफट होते बरं का. इथं टाइमपास अजिबात करायचा नाही आणि लक्ष केंद्रित करून पहा लाडूचा पाक कसा बनतो आणि चिक्कीचा पाक कसा बनतो. आणि गॅस आपल्याला शेवटपर्यंत मंदच ठेवायचा आहे, अजिबात फास्ट ठेवायचा नाही. तुम्ही फास्ट ठेवला तर पाक जळेल आणि पाक जळाला तुमची चिक्की जरी बरोबर आली पण त्याच्यामध्ये जळलेला वास येणार, चव चांगली येणार नाही. म्हणून इथे शेवटपर्यंत आपल्याला गॅसला मंदच ठेवायचा आहे, अजिबात मध्यम करायचा नाही किंवा फास्ट करायचा नाही.
तर मंडळी, गूळ संपूर्णपणे वितळलेला आहे. 1 मिनिट लागलेला आहे गूळ वितळण्यासाठी. तुम्ही गुळाला किसून घ्या, नाहीतर बारीक बारीक तुकडे करून घ्या. गूळ मोठाच वापरला तर वितळण्यासाठी टाइम लागतो आणि मग पाक सुद्धा बनू शकतं. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी वेलची पावडर वापरायची आहे. असं पसरवून टाका आणि चांगल्या प्रकारे याला एकजीव करायचा आहे. आता इथून एकदम फास्ट प्रोसेस आहे बरं का, कारण की आपण पाणी नाही वापरलेलं आहे. फक्त इथे आपल्याला ध्यान ठेवायचं आहे, पाक जास्त शिजायला नाही पाहिजे. पाक जास्त शिजला तर चिक्की कडक होईल किंवा चिक्की कडक जरी झाली तर चिक्की दाताला चिटकणार, दगडासारखी कडक होईल. म्हणून इथून पुढे प्रोसेस एकदम फास्ट होणार. आणि पाहू शकता काही सेकंदामध्ये ह्याच्यावरती फेस यायला लागला. हा फेस जवळपास 30 ते 40 सेकंदामध्ये यायला लागला बरं का. आणखीन थोडा वेळ आपण म्हणजे आणखीन 30-40 सेकंद आपण याला परतून घेऊ, म्हणजे शिजवून घेऊ. मगच आपल्याला याला चेक करायचा आहे पाक कोणत्या लेवल पर्यंत शिजलेला आहे, तरच मग कळेल तो लाडूचा पाक झालेला आहे की चिक्कीचा पाक झालेला आहे. तर मंडळी, आता काय करायचं, गॅस बंद करायचा. दर 30-40 सेकंदानंतर आपल्याला पाक चेक करायचा आहे आणि त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण की आपण पाक चेक करेपर्यंत पाक जास्त शिजणार आणि चिक्की बिघडू शकते. आता काही थेंब घ्यायचा आहे आणि असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही थेंब सोडायचा आहे आणि याला थोडा वेळ थंड होऊ देऊ. पडलेले थेंब एकत्र करायचे आहे आणि चेक करायचं आहे. तर मंडळी पाहू शकता अजून हा एकदम चिकट आहे आणि एकदम नरम आहे. पाहिलं ना, सहज याला आकार देऊ शकतो आणि ह्याची गोळी सुद्धा बनेल, एकदम लहान लहान गोळी बनेल. तर हा पाक झालेला आहे, लाडूचा पाक झालेला आहे. हा परफेक्ट पाक लाडूचा तयार होतो. आता पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि पुन्हा याला चांगल्या प्रकारे चमचा चालवत राहायचा आहे. चमचा चालवणं बंद करायचं नाही. आता पुन्हा 30 ते 40 सेकंदापर्यंत ह्याला शिजवून घेऊ. हलकासा पाकेचा रंग वेगळा व्हायला पाहिजे, मगच पुन्हा आपल्याला पाक चेक करायचा आहे. त्याशिवाय पाक चेक करायचा नाही, चमचा चालवणं बंद करायचं नाही. तर आपण पाहू शकता 30 ते 40 सेकंद आणखीन झाल्यानंतर आणखीन डार्क रंग झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा काही थेंब घ्यायचे आहेत आणि या पाण्यात सोडायचं आहे. हळूवारपणे सोडायचं आहे आणि थोडंसं पाणी थंड होऊ देऊ. काही सेकंद आपण वाट पाहूया. आता थोडंसं आपण पाक उचलूया आणि हे पहा, असा आवाज यायला पाहिजे. पाण्यामध्ये टाकला तर आवाज यायला पाहिजे. असं कळत नसेल तर एकदा पाणी पूर्ण फेकून टाका. आता ह्या वाटीमध्ये आपल्याला हे काही ड्रॉप्स आहे ना सोडायचे आहेत. हा बघा, असा कट्ट करून आवाज यायला पाहिजे, म्हणजे समजून जा पाक परफेक्ट तयार झालेला आहे. आता काय करायचं, आपल्याला बनवून ठेवलेलं तिळाची पावडर आणि शेंगदाण्याची पावडर पूर्ण ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि गॅस बंदच ठेवायचा आहे बरं का. गॅस आता अजिबात चालू ठेवायचा नाही आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे. वाटलंच तर तुम्ही मोकळ्या जागेमध्ये घेऊन एकजीव करून घ्या, फक्त पंखा चालू ठेवू नका एकजीव करेपर्यंत. तर मंडळी आपण पाहू शकता संपूर्ण तिळाची पावडर ह्या गुळामध्ये एकजीव झालेली आहे आणि परफेक्ट गुळ पडलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण थोडंसं तीळ उरवून ठेवली होती ती तीळ ह्याच्यामध्ये टाकायची आहे. शायनिंग चांगली येते कारण की आपण tilachi chikki बनवत आहे, तीळ दिसायला पाहिजे म्हणून असं थोडीशी आपल्याला तीळ उरवून ठेवायची आहे आणि भाजलेलीच तीळ वापरायची बरं का, नाहीतर तुम्ही कच्ची तीळ वापरणार. आणि चांगल्या प्रकारे पुन्हा एकजीव करायचा आहे आणि एखाद्या चॉपिंग पेडवर काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या पोळी पाटवर ह्याला काढून घेऊ शकता.
आता इथे मी चॉपिंग पॅड घेतलेला आहे. तुम्ही एखादी प्लेट घ्या, प्लेटच्या पाठच्या बाजूला तुम्हाला असं तूप लावून घ्यायचं आहे किंवा पोळीपाट घ्यायचा आहे, पोळीपाटावर सुद्धा असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, कारण की याला आपण थोडंसं मळणार आहोत. मळताना तुम्ही हँडग्लोव्स वापरलं तरी चालेल, प्लॅस्टिकचे हँडग्लोव्स, कारण की चटका भरपूर लागणार आहे आणि गरम असेपर्यंतच ह्याला आकार द्यायचा आहे चिक्कीच्या मिश्रणाला. असं चांगल्या प्रकारे चॉपिंग पॅडला तूप लावून झालेलं आहे. अर्ध मिश्रण मी या चॉपिंग पॅडवर काढून घेतो आणि अर्ध मिश्रण दुसऱ्या एका पोळीपाटावर काढून घेतो, कारण की जास्त मिश्रण मी बनवलेलं आहे. आता ह्याला आपल्याला मस्तपैकी आकार द्यायचा आहे. हाताला थोडंसं थंड पाणी लावून घ्या आणि ह्याला चांगल्या प्रकारे असं थोडंसं मळून घ्या. मळताना आपल्याला एक लक्ष ठेवायचं आहे, हे जास्त थंड पडायला नाही पाहिजे, म्हणून ह्याला आपल्याला लवकरात लवकर लाटून घ्यायचं आहे. आणि लाटून कसं घ्यायचं आहे, मीडियम साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड. असं चांगल्या प्रकारे पोळीपाटाने पसरून घेतलेलं आहे आणि रुंदी एकदम मीडियम साईजमध्ये झालेली आहे. आता ह्याला आकार द्यायचा आहे, कारण की मिश्रण अजून सुद्धा गरमच आहे. हे थंड झालं तर ह्याला आकार देता जमणारच नाही, म्हणून आत्ताच आकार द्यायचा आहे. तुम्हाला जशी चिक्की आवडते तसा आकार देऊ शकता. असा आकार मी दिलेला आहे. आता याला मस्तपैकी थंड होऊ देतो, म्हणजे परफेक्ट ही चिक्की सेट होणार. या चॉपिंग पॅडवर हे मिश्रण मी पसरवून ही चिक्की तयार केलेली आहे आणि इथे पोळीपाटवर सुद्धा चांगल्या प्रकारे चिक्की थंड झालेली आहे. जितकं मी तुम्हाला साहित्य सांगितलेलं आहे त्या साहित्यामध्ये इतक्या चिक्क्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता मंडळी, मस्तपैकी डिमोल्ड झालेली आहे आणि ह्याला तोडून सुद्धा दाखवतो. पहिलं पाहू शकता याची कुरकुरीतपणा पहा, काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि आरामात तुटत आहे, अजिबात दाताला सुद्धा चिटकणार नाही. एक खाऊन पाहायची आहे. अगदी कुरकुरीत झालेली आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेली आहे, अगदी मार्केटसारखी बरं का. अशी चिक्की बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, चिक्की कशी वाटली.